City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरातील चावडी चौक येथे एका खासगी कार्यक्रमाला कायद्याचा फज्जा उडवला आहे. पोलिसांनी स्पष्ट केलेल्या आदेशांना डावलत परवानगीशिवाय हा खासगी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामुळे नेहमी वाहणाऱ्या रहदारीस अडथळा निर्माण झाला असून जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशांचे उल्लंघन झाल्याची नोंद पोलिसांनी घेतली आहे. दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी रात्री आठ ते आठ पंचेचाळीस वाजेदरम्यान चावडी चौक परिसरात मोठा जमाव जमवून खासगी सोहळा रंगविण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांनी पाच ऑगस्ट रोजीच आदेश काढून वीस ऑगस्टपर्यंत मुंबई पोलीस कायदा एकोणीसशे एकावन्नचे कलम सदोतीस एक तीन लागू केले असून जमावबंदी व कठोर नियम घालून दिलेले होते. तरीसुद्धा आयोजक श्रीकृष्ण आनंदा शिंदे, राहणार जाभरुण, तालुका जिल्हा बुलढाणा यांनी कोणतीही परवानगी न घेता हा कार्यक्रम धाडसाने केला. दरम्यान बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे रात्रीचे अधिकारी police head constable Kokila Tomar यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता वाहतुकीत मोठा गोंधळ निर्माण झाल्याचे निदर्शनास आले. तपासाअंती स्पष्ट झाले की आयोजक श्रीकृष्ण शिंदे यांनी फक्त वाहतुकीचे वळण देण्यासाठी अर्ज केला होता, मात्र प्रत्यक्ष खासगी कार्यक्रमास कोणतीही अधिकृत परवानगी घेतलेली नव्हती. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचे उघड उल्लंघन करून कायद्याला डोळेझाक देण्यात आले. या प्रकरणी श्रीकृष्ण शिंदे यांच्या विरुद्ध बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये मुंबई पोलीस कायदा एकोणीसशे एकावन्नचे कलम सदोतीस एक तीन सह कलम एकशे पस्तीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.